माढा विधानसभा मतदारसंघामध्ये दररोज राजकीय घडामोडी घडत असून या राजकीय घडामोडींना चांगला वेग आला दिसून येतोय. प्रचार मध्यावरती येऊन ठेपला असताना अनेक नेते आपल्याला पाठिंबा कोणाचा मिळत आहे याकडं लक्ष देऊन आहेत. सातत्यानं पाठिंब्याचं सत्र या ठिकाणी माढा मतदारसंघामध्ये वाढत असलेलं दिसून येते. नुकताच सावंत बंधूंनी बबनदादा शिंदे यांना पाठिंबा दिला होता, तर अरणच्या सभेमध्ये त्या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे व संजय कोकाटे यांनी अभिजित पाटील यांना पाठिंबा दिला होता. आज राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते व राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी विठ्ठल परिवारचे नेते गणेशदादा पाटील यांची करकंब या त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आहे. ही जी भेट आहे ती भेट अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. या भेटीतला तपशील मात्र समजला नसून यामध्ये नेमकी काय चर्चा झाली आहे हे पाहावं लागणार आहे. कारण विठ्ठल परिवार आणि अभिजित पाटील यांच्यामध्ये राज राजकीय दुरावा निर्माण झाला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना निवडणुकीपासून हा दुरावा निर्माण झाला आहे. मात्र आज राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांनी गणेश पाटील यांची भेट घेतल्यानं नेमकं गणेश पाटील यांच्यासाठी विजयसिंह मोहिते पाटील यांनी शब्द दिला आहे का, आणि जर शब्द दिला असेल तर गणेश पाटील हे अभिजित पाटील यांना मदत करणार आहेत का, हेच पुढच्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. कारण गणेश पाटील यांचे करकंब आणि भोसे गटामध्ये मोठी राजकीय ताकद असून ती जर ताकद अभिजित पाटील यांच्या पाठीशी उभं राहिली तर अभिजित पाटील यांची राजकीय ताकद मोठी वाढणार आहे. त्यामुळे त्याचा फायदा येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. मात्र त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं ही आजची भेट आहे ती आजची भेट अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाणार आहे.